आली बाबा ही दिवसभर नुसती फिरतच राहती. काय घेऊन आली सर? थांब थांब, काय आणलंय? काय आहे?
बेसन पीठ, डाळीचं, ए, हरभरा डाळीचं पीठ.
हा, अगं दिवसभर तुझ्या पायाला दम आहे का?
मग आता करावं तर लागेल का, माणसं आहेत खायला म्हणल्यावर.
आणि पुन्हा हे दुखाले ते दुखाले, पा पाठ दुखाली पाय दुखाले म्हणायचं पुन्हा.
तुम्हीच रात्री काय म्हणलात, बेसन लाडू खायचे म्हणलात का नाही? दोन दिवस झाला रोज म्हणतात वैष्णवी आपल्याला बेसन लाडू कर, बेसन लाडू कर.
मग केव्हा दिवाळी संपल्या करून देते काय?
पंधरा दिवस असते दिवाळी, आणले दळून आता. डाळी दुसरे आहेत ना, शेवाचे आहेत, बुंदीचे आहेत केलेले, पण तुम्हाला ते खावट नाहीत ना, म्हणून तुम्हाला बेसन लाडू करा डाळ दळून आणायला गेलते. आईला म्हणलं तर आई म्हणले दळण ठेवले म्हणल्या नेऊन डाळ तू घेऊन घेऊन ये म्हणल्या, मग घेऊन आले मी.
त्याच्यासाठी गेलती वय? हम्म.
तुम्हाला खायचेत ना?
नाहीतर
मग थोडं झटू लागतं का आता मला, लय वैतागले मी पण.
मला नाही खायचे मग.
जनावराला पाणी पाजायचंय,
हा ते करू शकतो.
मी लाडू करते, तुम्ही जनावराला पाणी पाजा, एक दोन भारी गवताचे आणा आणि तेवढं ट्रॅक्टर वळवून लावा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दादाचा फोन आला तेवढं गाडीवर जाऊन मळ्या पट्टीतून ते मळ्यातून दोन गटुडे आणा. आणि दादाने माळावर तीन गटुडे कापलेत गाड्या ह्याचे गवताचे, ते गवताचे गटुडे गाडी घेऊन या आणि पट्टीतले गाडीत आणणार नाही, तुम्ही डोक्यावर आणा.
हम्म.
हा
ट्रॅक्टरच घेऊन जातो ना मग सगळं आणायला.
माळावर जाते ट्रॅक्टर, मग ट्रॅक्टर न्या माळावर बैलगाडीचं.
हा नेतो नेतो. हम्म.
हा तूप नाही आणलं पण तूप आणता का लाडूला?
आता तू प- तुझ्या पप्पाला आणायला सांग जाऊन.
ते इथं आहेत ना,
हम्म. ती भांडती इतकी भांडती मला, आणि एखादी वस्तू करून दी म्हणलं की भांडून भांडून भांडतो मी, इतका भांडतोय तुला, तरी पण लगेच करायला लगेच लागतीस.
मग प्रेमातच भांडणार, भांडणातच प्रेम असतं. माझं जीव असा आहे माहिती का, रात्रीच्या बारा बी वाजता जर एखाद्याने एखादी गोष्ट तुम्हीच नाही तुमच्या जागा कुणी बी असू द्या, त्यांनी गोष्ट जर खायला मागितली ना आणि करून नाही दिली ना, मला रातभर झोप येत नाही, तुम्हाला माहिती.
हम्म. हम्म.
मी रात्रीच्या एक एक वाजता आरूला खायला करून देते, ते नाही देत, देते का?
हा दिले ना.
मग मला करमत नाही, माझा जीव नाही राहते समोरच्या माणसाने काय मागितलं ना आपण नाही दिल्यावर का मग काय माहिती, मला लय माहिती कुणाची. राग बी येतो, रागीट आहे. कसं आहे माहिती का, अं, कोण म्हणायचं माहिती का, माझे आजोबा म्हणायचे त्यावेळेस, म्हणायचे जे माणूस रागीट असतं ना ते मळ्यावर लय असतं.
हम्म. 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 हम्म.
माझ्या वडिलाला सारखं माझे आजोबा म्हणायचे, म्हणजे आबाला म्हणायचे, आबाला म्हणायचे कुंडी बा काय बी म्हण, पण आपली पोरगी ना रागीट लय आहे पण मयाळू लय आहे.
हम्म. हम्म.
त्यांचा शब्द मला अजून आठवतो. तुमची आजी पण म्हणायची मला, मी आ- मेली गेली बिचारी तिचा वारा ऐकत.
आणि मग आता आता माझे आजोबा पण म्हणतात, माझे आई वडील बी म्हणतात,
हे खरं लोखंडे साहेब सगळ्याचं मन जिंकलं मी. हा?
आणि मलाच भांडतीस सगळ्याच.
नाही हो, तुम्ही पण चांगलं राहणार हो. मग नाही भांडण. जाऊ दे आता दिपाळीला आलोत ना आपण, सगळं भांडण मिळून इथं मिटून आपण निवांत पुण्याला जायचं.
हम्म. तुझे भाऊ आले हो तुला ट्रॅक्टर घेऊन न्यायला.
अयो चला बरं.
ट्रॅक्टरच नाही आणले भाऊ तुला, बैलगाडी बसून नेते काही आता ऊसाच्या.
अहो नाही जाऊ, माझ्या भावाकडे बारकी गाडी हाय, ट्रक ट्रक येते का तुमच्या दारात? तुम्हीच म्हणलात की दिवाळीला बहिणीला न्यायचं असलं तर भाकरी घेऊन या, बिना भाकरीची येऊ नका.
अरे मग मोटरसायकल घेऊन यायचं, नाही तर एखादी त्यांच्या त्यांच्या मित्राची गाडी घेऊन यायची.
नव्हती मोटरसायकल.
ट्रॅक्टर घेऊन येत असेल तो कुठं न्यायला?
माझ्या बापाकडे जे आहे ना ते माझा बाप घेऊन येणार, माझे भाऊ घेऊन घेऊन येणार, कळालं का?
हम्म.
तुमच्या माझ्या आहेत घरी दोन दोन फोर व्हीलर म्हणून तुम्ही पळता फोर व्हीलर मध्ये. माझ्या बापाच्या घरी फोर व्हीलर नाही, टू व्हीलर आहे. आणि टू व्हीलर नाही एकच आहे आणि त्याला सतरा मालक आहेत. हाय ट्रॅक्टर मोकळं म्हणून आणलं, चलत तर नाही नेलं तुमच्या बायकोला.
ए जा बाय, तुला कसं जायचं तसं. लाडू करून दी आणि त्यांच्यासोबत ट्रॅक्टरमध्ये बसून जा, नाही तर ट्रॅक्टरच्या सलापावर टॅप हे टापाडा बसून जा, मला काय अडचण नाही. आऊ जा मग, जा मग नक्की. दोन दिवसात वापस लगेच ये, रानातली कामं लई राहिलीत बाकी अजून.
जातच नाही, कॅन्सल करते.
नाही नाही, जा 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 जा, तसं करू नाही सणासुदीचं.